आम्ही शूलपाणी या जंगलातनं निघालोय. खूप डोंगराळ भाग आहे हा. विरळ वस्ती. सकाळी 6:35ला आम्ही आश्रमातून बाहेर पडलो. आता 8:30 होत आले. मध्ये बालभोग घ्यायला थांबलो होतो. हा शूलपाणीमधला पहिला आश्रम आहे.
नर्मदे हर.
आम्ही शूलपाणी जंगलातून चाललो होतो. संध्याकाळ व्हायला आली होती आणि आम्हाला तेथील रहिवाशाने सांगितले की तुम्हाला 3-4 तास आश्रम मिळणार नाही. आम्ही खूप संकटात असल्याची जाणीव झाली. आम्ही त्यावेळेस एका आजीकडे आसरा मागितला. त्या खूप चांगल्या वाटल्या. त्या म्हणाल्या, ठहर जाओ.
बिलकुल नाही.
आम्हाला खूप हायसे वाटले. त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती, तरी त्यांनी आमच्यासाठी स्वयंपाक केला. मी त्यांना स्वयंपाकाला मदत केली. नंतर आम्ही जेवलो. ते जेवण पाची पक्वान्नाला लाजवेल एवढे छान वाटले आणि रात्री तिथेच मुक्काम केला.